रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे पहाटेच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6:22 झाले आहेत आणि मित्रांनो, मी आता उठलो आहे आणि आज लवकर उठायचं म्हणजे आज आहे दिवाळी मित्रांनो. आणि मित्रांनो, आज थोडं लेटच उठलं आहे, सकाळीच उठायचं असता म्हणजे दिवस उजेडाच्या अगोदर. मी उठले दिवस उजाडल्यावर, पण मित्रांनो चालता. पण आता आपण फोडणार आहोत कारेट आणि मग जाणार आहोत आंघोळीक. आता फोडूया कारेट आणि मग जाऊया आंघोळीक. मित्रांनो, मम्मीनं रांगोळी काढलेला, त्याच्यावर असं कारेट ठेवूया. मित्रांनो, कारेट फोडूया. गोविंदा गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा. फुटला फुटला, ताकद हा माझ्यात. मित्रांनो, असे डोक्याक लावचा असा. हाय गप्रो तरी सांगित राहू नको. मित्रांनो, कार्टाने फोडून झाली आहेत. फक्त सकाळी मी उठून मम्मीनं आणि मीच फोडला, बाकीचे अजून फोडूचे आहेत. दाखवते तुमका. बघा मित्रांनो. मित्रांनो, आता संध्याकाळचे 4:30 झाले आहेत. तर मित्रांनो, मी आता झोपान उठलोय आणि मित्रांनो, तुमका सांगितल्याप्रमाणे आपली गाय आलेली आहे, ती आता दाखवतोय तुमका आमच्या गायचा वासरू. मित्रांनो, आपली गाय आली आहे आणि हे बघा या क्यूटचा वासुरा. होय, आपण गिरी जाती झाला ये. मित्रांनो, तुम्ही वासरू तर बघितलास कसा, तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आता त्यांका चार गावली आपण आणि मग संध्याकाळी भेटा. संध्याकाळी रील्स एक शूट करूची आहे रील, ते बघूया, मग जाऊया. आता टोरांका चार घालतोय, मग भेटते. मित्रांनो, रात्र आता झाली आणि मित्रांनो, मी गेलेले कनेडीक, थंयना घेऊन इले फटाके. बघा, सिगरेट बॉम्ब म्हणते त्यांका. म्हणजे हे पाण्यात टाकलास तरी फुटतं, सेफ असतात. म्हणजे हातात फुटल्यावर पण काय वाटत नाही माहीत. दाखवतो तुमका फोडून आता. किंवा मित्रांनो, असे असतात बारके. हे एका साईडला पिवळी गंध असता, एका साईडला पांढरा असता. पिवळी साईड असता थंय आपण वडूचा असता याच्यावर. हे बघा, त्या माचीस सारख्या त्याच्यावर वडलास की पेटता. पण आता मी फोन हातात धरलोय, म्हाका पेटूक गावणार नाही, म्हणून मी डायरेक्ट कित्याक करतोय, असं टाकलास की असं धूर येता, धूर येलो की पटाक. आवाज बघितलास तर आणखी एक फोडून दाखवतो तुमका उजेडात.
बघा. मित्रांनो, यांका जरी तुम्ही पाण्यात जरी टाकलास तरी काय होणार नाही हा. हे दाखवतो तुमका, हे बघा. आता मी फोडीत होत आहे. हे बादलीमध्ये पाणी घेतलं आहे, कलरच्या बाटलीमध्ये. दाखवतो तुमका ते ठेवून. बघा, हे पाणी आहे बघा, आतमध्ये फुल भरलेली बाटली हा. पेटून दाखवतो तुमका. हे बघा. तर मित्रांनो, आता आपण चाललाव बाळूमामा का आदमापुराक. म्हणजे आता शुभम दादानी जातले आहेत, पप्पांनी गेलेत पुढे, जागा नाही होती म्हणून मी म्हटलं नाही येत. आता जागा कोणतरी कॅन्सल झाला म्हणून मी म्हटलं जाऊया. आता मी जाते गाडी घेऊन आणि गाडीत गेल्यावरच भेटतं तुमका. मित्रांनो, आपण आता चाललाव बाळूमामाक जाऊ.
डिझेल नाही, तसा नाही, तो मालक.
काय देत
भाडा सांगायचा.
ओमकार घालीत ना.
पळवला.
का?
इकडे चालू आहे ना आता.
तेनाच केल्या ना आता.
मित्रांनो, आपण आता हे चाय पिऊसाठी जरा थांबलेलो. आपली गाडी हय आहे, ही बघा, इनोवा 10ची हा. तर जाऊया थेट आता आदमापुराक आणि मगच भेटाया. मित्रांनो, आपण येऊन पोचलो आता पार्किंगमध्ये आहो बघा. तर जाऊया मंदिरात. तर मित्रांनो, आपला दर्शन विदर्शन घेऊन झालेला बघा, हे बघा. आणि बाकीचे गेले, तांदूळ आणले नाही ते देवसाठी थंय आणि प्रसादी आणले ती हय दिलेली साईडला. तर आपण महाप्रसाद घेऊन जाणार आहोत घरी परत. तर बघूया. मित्रांनो, आता दर्शन विर्शन झालं आणि आता आपण चाललो परत परतीच्या प्रवासात, म्हणजे घराकडे. तर जाऊया गाडीकडे आणि मग भेटूया गाडीकडे जाऊन.
परतीच्या प्रवासात म्हणजे.
तर मित्रांनो, आपल्या दादान गाडी घेतल्या ना, आता हार घालता. आपण याच गाडीत ना आता येईल. पहिले.
मित्रांनो, आपण आता आदमापुरातनं अकडे इलाव, आता थांबलाव थोडेसे. हा.
राधानगरीत इलो.
आता राधानगरीत इलाव आपण आहो. आणि मित्रांनो, या हॉटेलवर थांबलो, गणेश हॉटेलमध्ये. आता थंय नाश्ता करणार आणि मग घराकडे जाणार. बाकी इले तशी फिरतात आणि ही आपली गाडी आहे. मित्रांनो, आपण काल रात्री गेलाव आदमापुरात आणि सकाळी आपल्याकडे होती दिवाळी, त्यामुळे आपण कालीट फोडलो. आणि मित्रांनो, काल रात्री इलाव उशिरा, त्याच्यामुळे मी व्हिडिओ करूक नाही एंडिंग. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसं वाटलो तर कमेंट करूक नक्की विसरू नका.